तळेगाव_दशासार पोलीस ठाण्यात सराईत व रेकॉर्डवरील गुन्हेगाराला तळेगाव पोलिसांनी सापळा रचून जेरबंद केलं. मोटारसायकल चोरी, शेती साहित्य, घरफोडी असे 19 गुन्हे त्याच्यावर दाखल होते. राजेंद्र उर्फ राजा विजय भेदे याला पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे पकडलं असता 5 गुन्ह्यांची कबुली त्याने दिली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून मोटरसायकल, शेती साहित्य आदी 1 लाखाहून अधिकाचा माल जप्त केलाय.
फिर्यादी भागचंद रामावत वय 62 राहणार तळेगाव यांनी पोलिसांकडे आपल्या शेतातील मोटरपंप चोरीला गेल्याची तक्रार दिली. या गुन्ह्याचा तपास करत असताना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. आरोपी राजेंद्र उर्फ राजा विजय भेदे वय 25 याच्याकडे शेती साहित्य असून तो विकण्यासाठी भंगार व्यावसायिक शोधत आहे. या माहितीवरून पोलिसांनी सापळा रचून आरोपीला पकडलं. त्याने तळेगाव_दशासर येथे 4 व वर्धामध्ये 1 याप्रमाणे गुन्ह्यांची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून 1,05,200चा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात ठाणेदार रामेश्वर धोंडगे, उपनिरीक्षक गुणवंत गोटे, पवन अलोने, सचिन गायधने आदींनी केली. आरोपीवर गुन्हा नोंदवला.